भाजपला साथ देणारे पक्ष एकतर स्वतंत्र अस्तित्व सोडून भाजपचे झाले नाहीतर संपले. केंद्रात आज भाजप सत्तेत आहे, राज्यातही शिंदे सरकारच्या निमित्ताने भाजप सत्तेत आहे आणि सत्तेत असलेल्या भाजपला साथ आहे ती मित्र पक्षांची, म्हणजेच सहयोगी पक्षांची. त्यातल्या त्यात maharashtra चं राजकारण पाहायचं झालं तर एकोणावीसशे नव्याण्णव पासूनचा इतिहास हा असं सांगतोय की maharashtra त आघाडी किंवा युतीशिवाय सरकार सत्तेत येत नाही. त्यामुळे सत्तेत यायचं असेल तर तुम्हाला छोट्या मोठ्या सहयोगी पक्षांची साथ मिळणं खूप महत्त्वाचं असतं. आपण आज बघूयात की भाजपच्या सहयोगी पक्षांबद्दल. भाजपला दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये साथ देणारे सहयोगी पक्ष आज कुठे आहेत, त्यांचं अस्तित्व काय, याचाच आढावा घेण्याचा हा प्रयत्न आजचा आपण करणार आहोत. भाजपच्या सहयोगी पक्षांमधला एक पक्ष म्हणजे शिवसंग्राम संघटना. आमदार विनायक मेटे यांनी दोन हजार दोनमध्ये शिवसंग्राम संघटना सुरू केली होती. मराठा समाजाचं काम करणं हे त्यामागचं उद्दिष्ट होतं. त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते. मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत आणि त्या जवळ आल्या तसं विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणवरून आघाडी सरकारविरोधात बोलायला सुरुवात केली. राज्यात भाजपला मराठा चेहरा मिळवून देण्यासाठी गोपीनाथ मुंडेंनी विनायक मेटेंना भाजपमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार दोन हजार चौदामध्ये विनायक मेटे राष्ट्रवादीतून बाहेर पडले आणि भाजप शिवसेना युतीत सामील झाले. भाजपकडनं त्यांनी बीड विधानसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झालेला. मग दोन हजार सोळामध्ये विनायक मेटेंना भाजपकडून विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये त्यांनी शिवसंग्राम प्रणित भारतीय संग्राम परिषद नावाचा राजकीय पक्ष काढला. मराठा आरक्षणाबरोबरच वंचितांच्या आरक्षणासाठी देखील प्रयत्न करण्याचं या परिषदेचं उद्दिष्ट होतं. दरम्यान बीड जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांचे चार उमेदवार निवडून आले होते. मात्र या चारही सदस्यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप युतीसोबत लढवणार असल्याचं विनायक मेटेंनी घोषित केलं होतं. स्वतः विनायक मेटे वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून तब्बल पाच वेळा विधान परिषदेवर आमदार झालेले आहेत. मात्र आज या पक्षाची स्थिती सांगायची झाली तर अलीकडेच विधान परिषदेची निवडणूक पार पडली, त्यात विनायक मेटेंना स्पेशल डावलण्यात आल्याचं आपण पाहिलं. एकंदरीतच विनायक मेटेंचं आणि पक्षाचं स्थानिक रा- राजकारणात तसं वजन नाही असं बोललं जातं. तसंच पक्षांकडे पक्षाकडे कोणतं मोठं पद नाही. बाकी अधूनमधून बातम्या येत असतात की पक्ष संघटना बांधणी व विस्तारासाठी प्रयत्न करतात. तर मंडळी, दुसरा पक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना. माजी खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन केली. शेतकऱ्यांसाठी काम करताना राजू शेट्टी यांनी या संघटनेच्या जोरावर राजकारणाकडे मोर्चा वळवला. स्वाभिमानी पक्ष म्हणून त्यांना नवीन नाव देण्यात आलं. दोन हजार चार साली राजू शेट्टी हे शिरोळ मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले. दोन हजार नऊमध्ये हातकणंगले मतदारसंघ संघातून लोकसभेवर देखील निवडून गेले आणि दोन हजार चौदाला ते खासदार झाले. दोन हजार चौदाच्या भाज लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटना भाजप सेना युतीत सामील झाले. यानंतर झालेल्या दोन हजार चौदाच्या vidhansabha निवडणुकीनंतर राज्यात युतीचं सरकार आलं आणि फडणवीस सरकारमध्ये सदाभाऊ खोत हे कृषी राज्यमंत्री झाले. दोन हजार चौदामध्ये राजू शेट्टींनी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जातील, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू केल्या जातील यावरून भाजपला पाठिंबा दिला होता. पण आश्वासन देऊनही कोणताच निर्णय घेतला गेला नाही म्हणून नाराज होत राजू शेट्टी यांनी दोन हजार सतरामध्ये सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. यावरूनच स्वाभिमानी पक्षात फूट पडली. सदाभाऊ खोत वेगळे झाले तर राज्यात सदाभाऊ खोत सरकारमध्येच राहिले आणि दोन हजार सतरामध्ये त्यांनी रयत क्रांती संघटनेची स्थापना केली. सदाभाऊ खोतांचा मुलगा सागर खोत यांना भाजपचे युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपद देण्यात आलं. परंतु रयत क्रांती संघटना ही रयत क्रांती पक्ष झाल्यानंतर सागर खोत या पक्षाचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी भाजपचा युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपद सोडलं. आजही घटक पक्ष म्हणून रयत क्रांती पक्ष भाजपबरोबर आहे. महाविकास आघाडीमध्ये आणि महाविकास आघाडीवर टीका करण्यात एस टी कामगारांच्या आंदोलनात देखील सदाभाऊ खोत सातत्याने पुढे आले होते आणि त्या जोरावर दोन हजार बावीसच्या vidhansabha निवडणुकीत सदाभाऊ खोत यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज भरला होता. परंतु त्यांनी शेवटच्या दिवशी पक्षाच्या सांगण्यावरून उमेदवारी अर्ज माघारी घेतला. त्यामुळे सदाभाऊ खोत यांच्याकडे सध्या कोणतंही पद नाही आहे आणि शिंदे सरकारमध्ये मंत्रिपद मिळण्याची कुठलीही चिन्ह सध्या तरी दिसत नाही असं हे बोललं जात आहे. तर दुसरीकडे स्वाभिमानी शेतकरी पक्षाने दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर आघाडी केली. पण लोकसभा निवडणुकीत राजू शेट्टींचा हातकणंगलेमधून सेनेच्या धैर्यशील माने यांनी पराभव केला. vidhansabha निवडणुकीत पक्षाला एकमेव जागा मिळाली ती देवेंद्र भुयार यांच्या स्वरूपाने. दोन हजार एकोणावीसमध्ये राज्यात महाविकास आघाडी स्थापन झाली आणि स्वाभिमानी पक्ष या आघाडीत सहभागी झाला. पण दोन हजार बावीसमध्ये स्वाभिमानीने या पक्षाचं महाविकास आघाडीसोबत काय पटलं नाही आणि स्वाभिमानी पक्ष हा महाविकास आघाडीतून बाहेर पडला. तर स्वाभिमानीचे आमदार हे राष्ट्रवादीशी जवळीक केल्यामुळे पक्षाने स्वतःचे एकमेव आमदार देवेंद्र भुयार यांची हकालपट्टी केली. त्यामुळे पक्षाची ताकद सध्या बरीच कमी झालेली दिसते. राजू शेट्टींनी सतत बदललेल्या भूमिकांमुळे त्यांच्यावर टीकाही होत आलेली आहे. तर मंडळी, तिसरा म्हणजे राष्ट्रीय समाज पक्ष म्हणजेच रासप. दोन हजार तीनमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना झाली. पूर्वीपासूनच राजकारणामध्ये असलेले महादेव जानकर या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. दोन हजार चौदामध्ये त्यांनी भाजप सेना युतीला पाठिंबा दिला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीकडून बारामतीतून उमेदवारी मिळवली. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि त्यांचा पराभव झाला.
महादेव जानकर यांना देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री बनवलं गेलं. त्यांच्याकडे पशुसंवर्धन आणि दुग्धविकास खात्याचा पदभार होता. दोन हजार अठराच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपच्या पाच उमेदवारांच्या यादीत जानकर यांना अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलं होतं. मात्र जानकर यांनी भाजपची उमेदवारी स्वीकारण्यास नकार दिला. दोन हजार अठरामध्ये महादेव जानकर यांची विधान परिषदेवर रासपकडून बिनविरोध निवड झाली. मात्र दोन हजार एकोणावीस नंतर धनगर, ओबीसी आणि या आरक्षण मुद्द्यावरून महादेव जानकरांचं आणि भाजपचं यांच्यामध्ये वाद निर्माण झाले. तेव्हापासून जानकर यांनी भाजपपासून लांब राहणं पसंत केलं. मात्र या नाराजीला खरं तर कारणीभूत ठरली होती दोन हजार एकोणावीसची लोकसभा निवडणूक. बारामती लोकसभा मतदारसंघातून महादेव जानकरांना डावलून त्यांच्याच पक्षातील आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना भाजपने उमेदवारी दिली होती. दुसरीकडे रासपचे आमदार असमारे हे राहुल कुल हे भाजपकडून लढले आणि जिंकले. त्यामुळे भाजपने रासपची लोक थेट पक्षात घेत पक्षाला खिंडार पाडायला सुरुवात केली, अशी टीका महादेव जानकरांनी केली आहे. राजकारणात फार ते सक्रिय नाही आहेत, पण एक दिवस भारताचा pantpradhaan होईल असा निर्धार ते बोलून दाखवतात. त्यामुळे सध्या या पक्षाचं अस्तित्व बघणं म्हणजेच दोन हजार एकोणावीसमध्ये डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या रूपात पक्षाचा एकमेव आमदार परभणीच्या गंगाखेडमधून निवडून आलेला आहे. तर मंडळी, एका आमदारासोबत रासप भाजपसोबत आहे, पण त्यांना भविष्यात मंत्रिपद मिळण्याची शक्यता तशी कमी दिसते. तर चौथे आहे Republican Party of India Athawale गट आर पी आय. दोन हजार चौदाच्या आधी शिवशक्ती भीमशक्तीच्या युतीच्या नावाखाली आर पी आय शिवसेनेसोबत होते. मात्र जेव्हा शिवसेनेने भाजपची साथ सोडली तेव्हा मात्र आर पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी शिवसेनेसोबत न जाता दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. राज्यात चार मंत्रिपदं, तीन विधान परिषद आमदारपदं आणि महामंडळावर अध्यक्ष आणि सत्तेत आल्यावर दहा टक्के हिस्सा या समझोत्यावर आर पी आय दोन हजार चौदामध्ये भाजपसोबत गेली होती आणि तेव्हापासून हा पक्ष भाजपसोबत आहे. दोन हजार एकोणावीसच्या vidhansabha निवडणुकीत सुद्धा शिवसेना भाजपसोबत नसली तरी आर पी आय मात्र भाजपसोबतच राहणार आहे. रामदास आठवले यांनी असं स्पष्ट देखील केलेलं आहे. एक मंत्रिपद आणि एक राज्यसभेची खासदारकी एवढ्यावरच आर पी आय समाधानी राहतं. अधूनमधून मंत्रिमंडळ, महामंडळ पदांची मागणी आर पी आय मात्र भाजपकडे करत असतं आणि त्यांना सिरियसली घेत नाही. सध्या या पक्षाचं अस्तित्व पाहायचं झालं तर आर पी आयकडे फक्त एक राज्यसभेची खासदारकी आहे, ती म्हणजे स्वतः रामदास आठवले यांच्याकडे. ते केंद्रात मंत्री आहेत. बाकी पक्षाकडे एकही आमदार नसताना आठवलेंनी शिंदे सरकारमध्ये एक मंत्रिपद, तीन चार चेअरमनपद आणि महामंडळाची मागणी केलेली आहे. यातलं एक तरी पद त्यांच्या पक्षाला मिळतं का हे कळेलच. बाकी आपल्याला राजकीय महत्त्वाकांक्षा आणि अस्तित्व टिकवण्याच्या संघर्षापोटी राजकारणात नेते आणि त्यांचे पक्ष सोयीसाठी जवळ येतात आणि दूर जातात. पण घेतलेल्या या आढाव्यावरून तुम्हाला स्पष्ट झालेलंच असेल की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपला साथ देणाऱ्या या पक्षांचं अस्तित्व आता कितपत उरलेलं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर नक्की करा. धन्यवाद.